मला पाठीच्या मणक्याचा त्रास चार वर्षापासून होता. काय झालेलं, असंच उन्हाळ्याचा दिवस होतो, पाचची मोटर खांद्या होती आणि मी असं उतार उतरत होतो. पटकन असं पाठीमागं पोरगं ओरडलं साप म्हणून, नुसता असा लसलो, तेवढ्यात माझी व्यान दबली. काय दबली, पडलो नाही काय नाही, पण पाठीचा त्रास एवढा झाला. मी इचलकरंजीला ॲक्युप्रेशरच्या थेरपीसाठी मी सहा हेलपाटे केले. कुठे? इचलकरंजीला. नंतर पंढरपूरच्या बाजूला बंडी शेगाव आहे, तिथं अं, शिरा दाबत होते, एक म्हातारा माणूस होता, पण अं, तिथं पण मला काय फरक नाही पडला. आणि मला हे माझी मावशी, माझी सिनियर श्रद्धा मॅडम यांनी मला हे औषध सजेस्ट केलं आणि मी ते घेतल्यानंतर आज तीन महिने झाले मी कंप्लीट मी मोटरसायकलवरनं कंटिन्यू फिरतोय. परवाचं उदाहरण सांगतो, माझ्या गाडीचं इंजिन काम निघालंय मोठ्या, इंजिन खोललं आणि मोटरसायकलवर बांधून मी कोल्हापूरला गेलो. काय दुपारी साडेबाराला निघलो, साडेतीनला पोचलो, रात्री साडेनऊ.